नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रमाच्या प्रत्येक भागात कोण सेलिब्रिटी सहभागी होणार आणि काय दंगा घालणार याची प्रेक्षकांना प्रतीक्षा असते. पण चला हवा येऊ द्याच्या आगामी प्रोमोने मात्र प्रेक्षकांना सुखद धक्का दिला आहे. प्रोमोवरून या आठवड्यात कोणतेही बडे सेलिब्रिटी सहभागी झालेले पाहायला मिळत नसले तरी प्रेक्षक या आगामी भागाची आतुरतेने वाट पाहत आहे. चला हवा येऊ द्याच्या मंचावर भर कार्यक्रमात गौरव मोरेला त्याची आई बदडताना दिसून येते. त्यामुळे सर्वत्र एकच हशा पिकला आहे. झी मराठीने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून चला हवा येऊ द्याच्या आगामी भागाचा एक प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये गौरव मोरेची आई, प्रियदर्शन जाधवची पत्नी, भारत गणेशपुरेची पत्नी, अभिजित खांडकेकरची पत्नी आणि मराठमोळी अभिनेत्री सुखदा कुशल बद्रिकेची पत्नी सहभागी झाले आहेत. त्यामुळे चला हवा येऊ द्याचा आगामी भाग खूपच स्पेशल असणार आहे. डॉन लोकांची पोलखोल करत येत आहे आतले खास खबरी असं म्हणत झी मराठीने हा प्रोमो शेअर केला. प्रोमोमध्ये घरातले पाहुणे भेटायला आले, सेलिब्रिटी रंगात आले असं म्हणत म्हटलं गेलं आहे. दरम्यान प्रियदर्शन जाधव भर कार्यक्रमात आपल्या पत्नीला हातात फूल घेऊन म्हणतो, आई बाबा आणि साईबाबाची शपथ, रोज नाही मिळालं पण रोज प्रेम करेन. दरम्यान भारत गणेशपुरे आपल्या पत्नीसोबत डान्स करत म्हणतोय, ज्याला डान्स येतो ते घाबरतीन, आपल्याला येतच नाही तर घाबरायचं कशाला. पुढे गौरव मोरे आपल्या आईला म्हणतोय, आज लय सोनं घालून आलीये मातोश्री. त्यावर अभिजित खांडकेकर गौरव मोरेच्या आईला म्हणतोय, वयाच्या कितव्या वर्षापर्यंत त्याने मार खाल्लाय? या प्रश्नाचं उत्तर देत गौरवची आई म्हणते, पाच महिने झाले, आता पण मारलं असं म्हणत त्या गौरवचे केस ओढत त्याला भर मंचावर मारताना दिसून येत आहे. फिल्टर पाड्याचा बच्चन अशी गौरव मोरेची ओळख आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून तो घराघरात पोहोचला. मालिका, चित्रपट, रंगभूमी अशा सर्व माध्यमावर तो आघाडीवर आहे.